नमस्कार मित्रांनो, मी Kamlesh Pawar, K R P YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, के आर पी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अनेक विषय आपल्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करत आहे. आजचा विषय अतिशय चांगला आहे, नक्कीच हा विषय तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, या युगामध्ये प्रत्येकजण स्वतःला एक मोठा समजतो. प्रत्येक प्रत्येक माणूस या कलियुगातला स्वतःला एक शहाणा समजतो, स्वतःला मोठा समजतो. परंतु स्वतःला मोठं समजण्याआधी आपण विचार करणं गरजेचं आहे. ज्या माणसाकडे चांगले विचार असतात तोच माणूस मोठा असतो. मित्रांनो, मी तुम्हाला मोठं म्हटलं पाहिजे. जर तुमचं कर्तृत्व चांगलं असेल, तुमचे विचार चांगले असतील तर नक्की तुम्हाला मी मोठा म्हणणार. तर स्वतःला मोठं म्हणण्यापेक्षा आपण दुसऱ्याला मोठं म्हटलं तर दुसरा आपल्याला ॲटोमॅटिकली मोठा बनवतो, मोठा म्हणतो. मित्रांनो, तर गोष्टीच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. शाळा सुरू होते मित्रांनो. शाळा सुरू झाल्यानंतर पहिला दिवस असतो शाळेचा. शाळेचा पहिला दिवस म्हटल्यानंतर सगळे नवीन कपडे, नवीन शूज, नवीन बॅग, नवीन पुस्तक आणि नवीन मित्र भेटतात. त्यामुळे सगळे आनंदी असतात मित्रांनो. आणि आनंदामध्ये वर्गात सगळे एकमेकांशी गप्पा गोष्टी वगैरे सुरू असतात. आणि तेवढ्यात मित्रांनो एक रोल क्रमांक नऊचा विद्यार्थी उभा राहतो आणि रोल क्रमांक नऊच्या गालावरती जोरदार चापट मारतो. जोरदार चापट मारल्यानंतर सगळीकडे सन्नाटा पसरतो, एकदम शांतता. मग आठ नंबरचा विद्यार्थी उभा राहतो, रोल क्रमांक आठचा विद्यार्थी उभा राहतो आणि नऊ नंबरच्या विद्यार्थ्याला म्हणतो, अरे तू का मारला मला? त्यावरती रोल क्रमांक नऊचा विद्यार्थी म्हणतो, मी मोठा आहे, माझा रोल क्रमांक मोठा आहे म्हणून मी तुला मारू शकतो, म्हणून तुला मारलं. मित्रांनो, लगेचच मग रोल क्रमांक आठचा मुलगा काय करतो, रोल क्रमांक सातच्या मुलाकडे पाहतो आणि त्याच्याजवळ जाऊन त्याच्या गालावरती जोरदार मारतो. मग मित्रांनो, रोल क्रमांक सातचा उभा राहतो आणि रोल क्रमांक सहाच्या जवळ जातो आणि त्याच्या गालावरती जोरदार चापट मारतो. चापटांचा आवाज एक म्हणजे चापटांचा आवाज सुरू झाला, सगळीकडे शांतता पसरली आणि मित्रांनो कुणाला काहीच कळत नव्हतं. मग रोल क्रमांक सहा उभा राहतो, रोल क्रमांक सहाचा उभा राहतो आणि रोल क्रमांक पाचच्या जवळ जातो. रोल क्रमांक पाचच्या जवळ जाऊन त्याच्या गालावरती जोरदार मारतो. मग आता रोल क्रमांक पाचचा मार खाऊन तो गप्प बसेल का? रोल क्रमांक पाचचा तो कसं ग गप्प बसेल? मग तो काय केला, रोल क्रमांक चारच्या जवळ गेला. रोल क्रमांक चारच्या विद्यार्थ्याच्या जवळ गेला आणि त्याच्या गालावरती जोरदार चापट मारला. मग आता रोल क्रमांक चारचा विद्यार्थी तर का गप्प बसावा? मग तो उभा राहतो मित्रांनो. तो उभा राहून काय करतो, रोल क्रमांक तीनच्या रोल क्रमांक तीनच्या विद्यार्थ्याकडे बघतो, त्याच्या जवळ जातो आणि रोल क्रमांक तीनच्या विद्यार्थ्याच्या गालावरती जोरदार चापट मारतो. मग आता रोल क्रमांक तीनचा चापट खाऊन तो गप्प बसेल? शक्य नाही. मग आता रोल क्रमांक तीनचा विद्यार्थी काय करतो, रोल क्रमांक दोनच्या विद्यार्थ्याच्या जवळ जातो. रोल क्रमांक दोनचा विद्यार्थी त्याच्या जवळ जातो आणि रोल क्रमांक दोनच्या विद्यार्थ्याच्या गालावरती जोरदार मारतो. नऊने आठला मारलं, आठने सातला मारलं, सातने सहाला मारलं, सहाने पाचला मारलं, पाचने चारला मारलं, चारने आता तीनला मारलं. मग मित्रांनो तीनचा दोनला मारतो. मग आता दोनचा उभं राहतो, रोल क्रमांक दोनचा विद्यार्थी उभा राहतो आणि रोल क्रमांक एकच्या जवळ जातो. रोल क्रमांक एकच्या जवळ जातो आणि रोल क्रमांक एकच्या विद्यार्थ्याच्या गालावरती जोरदार चापट मारतो. मग मित्रांनो जसं रोल क्रमांक एकच्या गालावर चापट बसते पडते तसं रो रोल क्रमांक शून्य रोल क्रमांक झिरो शून्य तो काय करतो, साईडला जाऊन कोपऱ्यात जाऊन बसतो. जसं एक दोननी एकला मारतं तसं रोल क्रमांक शून्य काय करतो, उठतो आणि एककडे बघत बघत एक कोपऱ्यामध्ये जाऊन बसतो. आता कोपऱ्यात जाऊन बसल्यानंतर मित्रांनो रोल क्रमांक एक जो असतो तो जरा हुशार असतो आणि लगेचच त्या शून्याकडे बघून, रोल क्रमांक शून्याकडे बघून रोल क्रमांक एक म्हणतो, अरे मित्रा तू घाबरू नकोस, अरे मित्रा तू घाबरू नकोस, तुला मी मारणार नाही असं म्हणतो आणि रोल क्रमांक शून्याच्या बाजूला जाऊन तो थांबतो. रोल क्रमांक शून्याच्या बाजूला जाऊन त्याला धीर देत त्या ठिकाणी तो थांबतो. मग मित्रांनो आता आली का मजा? रोल क्रमांक एक शून्याच्या बाजूला जाऊन थांबल्यानंतर त्या शून्याची किंमत काय झाली, दहा झाली. त्या शून्याची किंमत किती झाली, दहा झाली. मग आता मोठा कोण झाला, नऊ पेक्षा मोठा दहा झाला. एक आणि शून्य एकत्र आल्यामुळं त्याची ताकद वाढली, त्याची किंमत वाढली, त्याची व्हॅल्यू वाढली आणि नऊ पेक्षा त्याची व्हॅल्यू जास्त झाली. मग आता मित्रांनो दहा नऊला मारू शकला असता, परंतु दहाने काय केलं, तसं केलं नाही. दहाने त्याला समजून सांगितलं, दहाने त्याला समजून सांगितलं, मी तु तुला मारू शकलो असतो, परंतु तुला मारण्यामध्ये मला आनंद मिळणार नाही किंवा मला समाधान मिळणार नाही. माणूस मारला म्हणजे मोठा होतो असा नाही. माणूस जो मारतो तो मोठा होत नाही. ज्याच्याकडे चांगले विचार तो माणूस मोठा. ज्याच्याकडे चांगले विचार आहेत तोच माणूस मोठा होतो. दुसऱ्याला मोठं करण्यामध्ये धन्यता मानणारा, दुसऱ्याला मोठं करण्यामध्ये समाधान मानणारा तो खरा मोठा असतो. म्हणून मित्रांनो, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपण बळी तो कानपिळीसारखं किंवा एक दंडलशाहीप्रमाणे आपण वागलं तर मित्रांनो आपण मोठं कधीच बनू शकत नाही. म्हणून आपण सतत इतरांना मोठं करण्यामध्ये आपण धन्यता मानलं तर आपण देखील मोठाच होतो, आपली व्हॅल्यू वाढते. चला तर मित्रांनो, या गोष्टीच्या माध्यमातून तुम्हाला काहीतरी शिकता आलं असं मी या ठिकाणी गृहीत धरतो. ही गोष्ट तुम्हाला नक्की आवडली असेल. आवडलं तर लाईक करा, इतरांना शेअर करा आणि आत्तापर्यंत सबस्क्राईब केला नसाल माझ्या चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.